नमस्कार, आज आपण बघा डोंजा या ठिकाणी एका शेतकऱ्यांकडे आलो आहे. त्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये आपण काय आपले प्रोडक्ट दिलं होतं ऊस लागवडीसाठी, तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार आहोत की बाबा त्यांना हा आपले हे प्रोडक्ट वापरून काय रिझल्ट आला आहे. तर नमस्कार सर, तुमची ओळख?
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अमोल युवराज गोगरे.
बरं, तुम्हाला हे जे ऊसामध्ये तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरलं होतं जरा दाखवचाल का?
तुमचं जे हे काय जे प्रोडक्ट दिलेलं होते, प्रोडक्ट आम्ही आमच्या खतात, रासायनिक खतात मिसळून वापरले होते.
MI.
MI proud.
MI proud.
त्याच्यानंतर हे ग्रो मॅजिक.
Grow magic.
आणि हा.
बोअस्त्र.
भुवास्त्र हे वापरले.
तर बघा, हे प्रोडक्ट वापरून काय रिझल्ट आला आपण बघणार आहोत. तर नंदरके सर, हे जे जे ऊस आहे हा किती दिवसाचा ऊस आहे?
हे ऊसाला आता 5 महिने होतात 4 तारखेला.
4 तारखेला 5 महिने होणार आहेत.
हा.
म्हणजे बघा, हा ऊसामधलं दोन पेऱ्यामधलं अंतर बघा, ऊसाची जाडी बघा, धरून दाखवा सर. म्हणजे हो का, ह्या पद्धतीचा ऊस झाला आहे. आणि सर जी तुम्ही जर कांडी मोजून दाखवा, किती कांडे झालेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
जवळपास 15 कांड्या ऊस आलेला आहे.
कांद्यावर ऊस आहे.
तर तुम्हाला कसं वाटतं हे प्रोडक्ट वापरून?
एकदम रिझल्ट ओके, चांगला आहे रिझल्ट चांगला. आम्ही दरवर्षी वापरतो, पण यंदा जास्त वापरलं आहे आता.
ओके, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
इतर शेतकऱ्याला आम्ही सगळ्याला सांगतो की हे प्रोडक्ट तुम्ही 10 एकर असलं तर 2 एकराला तरी वापरा. 2 एकराचं बघा तुम्ही कसं होतंय ते, तुम्हाला रिझल्ट कळतो.
बरं बरं
आता ते लोक आमच्या ह्याच्या म्हणण्यानुसार वापरायला लागल्यात आता.
ओके, चालते. Thank you. Jai Hind, Jai my lifestyle.
Thank you.